नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं हे वाक्य स्वामी समर्थ महाराजांचं. अगदी लाखो भक्त स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानतात. आपल्या प्रत्येक संकटात, सुखात, दुःखात आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आहो मंडळी, मग येत्या 10 जुलै 2025 ला आली आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून स्वामी समर्थ महाराजांना आपण जर एखादी सेवा जी आहे ती रुजू केली तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. कारण स्वामी समर्थ महाराज कधीही कुणाचं देणं ठेवत नाही. आपण जी सेवा केली त्याचं फळ आपल्याला निश्चित भेटत असतं. तर मग यंदा या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा जर आपण केली तर आपल्या आयुष्याचं कल्याण तर होणार आहे, पण आयुष्याचं सोनं होणार आहे. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा लवकरात लवकर महाराज पूर्ण करणार आहेत. मग ती सेवा कोणती की ती महाराजांना अतिशय प्रिय आहे. ही सेवा अनेक भक्त आवर्जून आपल्या घरामध्ये करत असतात. मग यावर्षी सुद्धा माझी इच्छा आहे की मी ही सेवा करावी आणि या सेवेने मला जे फळ भेटणार आहे किंवा जी माझी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. मग ती सेवा कोणती आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचे अगदी लाखो भक्त आहेत. अनेक भक्त न चुकता अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतात. तसेच अनेक जण आपल्या केंद्रामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जर मठ असेल तिथे जाऊन महाराजांची जी सेवा आहे ती करत असतात, रोज नमस्कार करत असतात, त्यांचा आशीर्वाद घेत असतात. मग असंच यंदा गुरुपौर्णिमेनिमित्त आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. तर आपल्याला न चुकता स्वामी महाराजांना अतिशय प्रिय जी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. या श्री स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला पारायण करायचं आहे. मग हे पारायण किती दिवस करायचं तर आपल्याला गुरुपौर्णिमा आणि प्लस गुरुवार हे दोन्ही जे वार आहे, कारण गुरुवार हा गुरूंचा वार आहे, मग त्यामुळं या गुरुवारी आपल्याला त्या स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला एक दिवसीय पारायण करायचं आहे. मग एक दिवसीय पारायण करणं अवघड आहे का? नाही. आपल्याला ही जी पारायण आहे हे पारायण करायला अगदी मोजून 1.5 तास लागणार आहेत. कारण 1 ते 21 अध्याय अगदी सोप्या चांगल्या मराठी भाषेमध्ये, अगदी सोप्या भाषेमध्ये आहे. आपल्याला मोजून 1.5 तास लागणार आहे. मग या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. मग आता ती सेवा कशी करायची आपण ते बघू. बघा मंडळी, गुरुवारी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे मूर्ती असेल तर न चुकता तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना देवाऱ्यात किंवा तुम्हाला शक्य असेल, घरात जागा असेल तर तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचा कपडा अंथरायचा आहे. त्यानंतर थोडेसे खाली तांदूळ टाकायचे आहे आणि त्यानंतर महाराजांना आपण जे अभिषेक केला त्यानंतर स्वच्छ पुसून महाराजांना तिथं स्थापना करायची आहे. फोटो असेल फोटो सुद्धा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला 2 दिवे लावायचे आहे. 1 2 जे असेल ते लावा. शुद्ध गाईचं तूप असेल त्याचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकतात. धूप लावायची आहे, अगरबत्ती लावायची आहे, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य तुम्ही फळ, त्यासोबत खडीसाखर ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला आता ही जी सेवा करायची आहे तर ही सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकतात. आता तुम्ही काही कामानिमित्त बाहेर जात असाल तर सकाळी लवकर उठा आणि सकाळी लवकर उठून ही सेवा करा. म्हणजे गुरुवारी अगदी 3 वाजेपासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून रात्री 12पर्यंत ही सेवा कधीही करू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा करताना आपल्याला फक्त एक जो वेळ आहे तो पाळायचा आहे, तो म्हणजे 12 ते 12:30 दुपारी या वेळेत आपल्याला जे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आहे ते थांबवायचं आहे. तर का? कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असती आणि यावेळेस आपण कोणतीही सेवा करत नाही, त्यामुळे आपल्याला ही वेळ जी आहे ती पाळायची आहे. मग त्यामुळे तुम्ही सकाळी अगदी 8ला लागले तर तुमचं 9:30 पर्यंत हे जे पारायण आहे ते संपून जाणार आहे. तुम्ही 10:30ला जरी लागले तर 11:30 पर्यंत तुमचं जे पारायण आहे ते संपून जाणार आहे. पण 11:30च्या नंतर तुम्ही लागू नका, अगदी तुम्ही 1च्या नंतर सुद्धा हे पारायण करू शकता. उपवास करायचा का? झेपत असेल तर उपवास करा, नसेल तर काही हरकत नाही. आता उपवास कसा करायचा, तर तुम्ही जोपर्यंत तुमचं जे पारायण आहे तोपर्यंत वाचणं होत नाही तोपर्यंत तुम्ही अगदी फळं, दूध, चहा, कॉफी काही घेऊ शकतात. आणि जर तुमच्या तब्येतीला झेपत नसेल तर शक्यतो उपास टाळा. आपल्याला जी उपास आहे ते करायचा नाही, आपल्याला उपासना करायची आहे. त्यामुळे आपल्याला शक्यतो उपवास नाही केला तरी चालेल, पण ती जी पारायण आहे ते आपल्याला पारायण करायचं आहे. मग आता एक मांडी पारायण करायचं आहे. आता एक मांडी पारायण म्हणजे काय, तर बघा मंडळी, तुम्ही जी ही एक श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहात ते आपल्याला एक दिवशीय करायचं आहे. मग एका दिवसामध्ये आपल्याला 1 ते 21 अध्याय संपवायचे आहे. आपल्याला जी चटई आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि आपल्याला जी आपण स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवला आहे त्यासमोर बसायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी घ्यायची आहे. पोथीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप असेल त्याचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तेलाचा दिवा असेल तो प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायची आहे, प्रसाद म्हणून खडीसाखर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अक्षदा, गंध, फूल टाकायचं आहे. आणि मी तृप्ती, माझं गोत्र कश्यप, मी ही जी सेवा आहे ही माझ्या घरात सुख शांती समृद्धी यावी यासाठी करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, माझी ही सेवा आहे, ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या. या सेवेमध्ये काही विघ्न येऊ देऊ नका आणि माझी जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा असं म्हणायचं आहे. आणि आपल्या हातातलं पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत 2 पळी पाणी हातात घ्यायचं आहे आणि परत तामणात सोडून द्यायचं आहे. आता ही जी आपण हे जे केलं याला आपण संकल्प म्हणतो. मग आपण जर संकल्पयुक्त सेवा केली तर याचं फळ स्वामी समर्थ महाराज आपल्याला 100% देत असतात. मग आपण एक दिवशीय श्री स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे ते करणार आहोत आणि ते पण एक मांडी. मग आपले जे तांबण आपण ठेवलं होतं आपल्या समोर ते साईडला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला महाराजांना आपल्याकडे फोटो असेल तर पिवळा रंगाचे जे हार आहे ते अर्पण करा, स्वामी समर्थ महाराजांना फुलं अर्पण करा. शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला हिना अत्तर तुमच्याकडे नसेल तर शक्यतो हिना अत्तर खरेदी करा आणि महाराजांना हिना अत्तर लावा.
त्यानंतर आपल्याला जी स्वामी चरित्र सारामृताची पोथी आहे, स्वतः महिला करत असतील हातात हिरव्या बांगड्या घाला, जे केस आहे त्या केसांना क्लेचर लावा, रबर लावा, केस मोकळे सोडू नका. यासोबत साडी तुम्हाला परिधान करणं शक्य असेल तर या दिवशी नक्कीच साडी परिधान करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, थोडी खडीसाखर घ्यायची आहे, एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, ते आपल्या हातात घ्यायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे, हे स्वामी समर्थ महाराजा, मी ती तुमची आजची श्री स्वामी चरित्र सारामृताचं जी पारायण आहे एक दिवशी एक मांडी ते करणार आहे, तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या. माझ्या जीवनात अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, तुमची जी समस्या आहे, ज्या अडचणी आहेत किंवा एखादी इच्छा आहे ती पूर्ण करायची आहे, हे सांगायचं आहे. आणि ते नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही जे चौरंगावर पूजा मांडली आहे तिथे ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याच्या तुम्हाला न चुकता 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी जप करायला अगदी मोजून 9 किंवा 10 मिनिटं लागतात. आपल्याला हा वेळ या दिवशी काढायचाच आहे. आणि त्यानंतर जप झाल्यानंतर ती माळ आपल्याला तशीच तिथे ठेवून द्यायची आहे. स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे, आपल्या देवांना नमस्कार करायचा आहे, घरात आपल्यापेक्षा कोणी वडीलधारी माणसं असतील त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृताची जी पारायण आहे, पोथी आहे, त्याला सुरुवात करायची आहे. आता सुरुवात करताना ही पोथी आहे अगदी छोटे छोटे 1 ते 21 अध्याय आहे, तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. मग तुम्हाला यावेळेस तुम्हाला जे अध्याय आहे ते सुरू करायचे आहे. मग एकदम मोठ्याने स्पीडने पटपट वाचायची का नाही, तुम्हाला अगदी हळू आवाजात जे पारायण आहे ते सुरू करायचं आहे, जी पोथी आहे ती सुरू करायची आहे. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय असं एक अध्यायापासून 21 अध्यायापर्यंत तुम्हाला पोथी वाचायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पोथी वाचताना मोठ्याने बोलायचं नाही, कुणाचा फोन आला रिसीव्ह करू नका, नंतर तुम्ही फोनवर बोलू शकतात. घरात कोणी असेल तर त्यांच्याशी बोलू नका. 1-1.5 तासाचं काम आहे, हे 1.5 तासाचं पारायण झाल्यानंतर तुम्ही घरात सर्वांशी बोलू शकता. कोणीतरी आलं पटकन उठले आणि गेले तर तुमची सेवा जी आहे ती लाभणार आहे का नाही. तुम्ही सेवा करताना अर्ध्यामधून उठून गेल्या, मग परत म्हणतात की मी एक मांडी पारायण केलं, मी स्वामी समर्थ महाराजांचा जप केला, पण तरी माझी इच्छा पूर्ण झाली नाही. तुम्ही ह्या चुका, छोट्या छोट्या चुका करतात. कोणतीही सेवा करताना अगदी नियम करा, नियम पाळा, अटी ज्या आहेत त्या पाळा आणि तुमची जी सेवा आहे ती 100% महाराज रुजू करून घेणार आहोत. त्यामुळं शक्यतो घरात कोणी येणार नाही, कोणी घरात नसेल, शांत वातावरण असेल, एकाग्र असेल, त्यावेळेस तुम्हाला ही जी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आहे ते करायचं आहे. अगदी सकाळी सगळे उठण्याच्या आधी सुद्धा तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता, पण तुम्हाला जसा वेळ शक्य असेल त्यावेळी तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचं आहे. आणि त्यानंतर 1 ते 21 अध्याय झाल्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यावेळेस जी अगरबत्ती आपली संपली असेल तर परत एक अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे, ती रक्षा तुम्हाला चांगली ठेवायची आहे. त्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा आहे. शक्य असेल तुम्ही घरात जे जेवायला तयार करणार आहात त्याचा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला दाखवायचा आहे. महाराजांना कांद्याची भजी, बेसनाची लाडू, पुरणाची पोळी अतिशय प्रिय आहे, पण मी सांगत नाही की तुम्ही तो नैवेद्य महाराजांना दाखवा. तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही तुमच्याकडून जे नैवेद्य आहे तो महाराजांना तुम्ही दाखवू शकतात. त्यानंतर आपल्याला तुमची पोथी झाल्यानंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. महाराजांच्या आरतीला असं विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जी आरती येते ती आरती तुम्हाला करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक दिवसीय पारायण करायचं आहे. नियम आहेत का? तर हो, तुम्ही सेवा करणार आहात तर नियम आलेच. मग आपल्याला नियम काय? तर आपल्याला या दिवशी कुणाशी मोठ्याने अपशब्द बोलायचे नाही, मोठ्यांचा अपमान करायचा नाही. या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करायचं नाही, तामसी अन्न खायचं नाही. म्हणजे या दिवशी तुम्ही कांदा, लसूण, मांसाहार सुद्धा चुकून खायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी कुणाकडचंही पर अन्न घेऊ नका. आता पर अन्न घेतलं तर काय होतं? तुम्ही सकाळी लवकर उठून अध्याय म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण केलं एक दिवशीय संकल्पयुक्त, आणि तुम्ही जर दुसऱ्यांच्या घरी काही खाल्लं तर ती झालेली सेवा त्यांना लागू होते. मग आपण विचार करतो की मी काही पूजा आणि त्यांचंच, मग त्यामुळे तुम्हाला या दिवशी चुकूनही कुणाच्या घरी अन्न जे आहे ते ग्रहण करायचं नाही. यासोबत तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. शक्यतो या दिवशी तुम्हाला एक अन्न जर तुम्ही सकाळी खाल्लं असेल, अगदी मुगाची डाळ पोळी खाल्ली असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तेच खायचं आहे, उपवास करण्याची गरज नाही. यासोबत तुम्हाला जे आपण झोपणार आहोत त्यावेळेस तुम्हाला पलंगावर न झोपता अगदी खाली घोंगडी घ्यायची आहे आणि त्यावर झोपायचं आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कुणालाही अपशब्द बोलू नका. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल त्यावेळेस आपण जे नारळ होतं ते महाराजांच्या समोर ठेवलं होतं ते नारळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला कुठेतरी स्वामी समर्थ महाराजांचा मठ असणार आहे, केंद्र असणार आहे, त्या केंद्रात तुम्हाला ते जाऊन ठेवायचं आहे, महाराजांना नमस्कार करायचा आहे. बघा, अतिशय साध्या पण अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसीय एक मांडे किंवा एकाच वेळेस आपल्याला 21 अध्याय जे आहे त्याचं पारायण करायचं आहे. हे जर केलं तर आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. अनेकांना या स्वामी चरित्र सारामृताचे अनुभव आले आहे, तुम्हाला सुद्धा येणार आहे. पण अनुभव येण्यासाठी काही नियम आहेत, जे मी नियम सांगितले ते पाळा आणि तसं तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं जे पठण आहे किंवा पारायण आहे ते करा. निश्चित तुमची स्वामी समर्थ महाराज जी इच्छा आहे ती 100% लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.